बैठकीचा आजचा चौथा दिवस, प्रचंड प्रतिसाद या आढावा बैठकीला लातूरपासून सुरू झाली. आज विदर्भाच्या मा जिजाऊच्या जन्मभूमीमध्ये, जन्मभूमीच्या जिल्ह्यात आजची आढावा बैठक होत आहे. मला तिथूनच सुरुवात करावं लागेल. ज्या मा जिजाऊंनी शिवबांना जन्म दिला त्या जिजाऊच्या जन्मस्थळाचा जो विकासाचा आराखडा तयार केला गेला साधारणतः दोनशे तेहतीस कोटी रुपयाचा, मागील पाच महिन्यापासून शासनाच्या दरबारात धूळ खात पडलेला आहे. हेच या सरकारचं अपयश. छत्रपती शिवरायांचं स्मारक उभं करू म्हणून पंतप्रधान मोदींना आणून जलपूजन केलं आणि एक वीट सुद्धा रचली नाही. संविधान निर्माते परमपूज्य बाळास बाबासाहेब आंबेडकरांच्या इंदू मिलच्या स्मारकासाठी पैसे दिले पण खर्च एक रुपया केला नाही. तीच अवस्था मा जिजाऊंच्या जन्मस्थळाची करून ठेवली. म्हणजे यांची आस्था अनास्था यावर आपल्याला बघता येईल की ही सरकार कुठल्या दिशेनं काम करणार आहे. दुसरा महत्त्वाचा विषय आपल्या सगळ्यांना माहित आहे की उद्या परवाला पंधरा ऑगस्ट आहे. सगळी मुलं गणवेश घालून हा आपला स्वातंत्र्य दिवस साजरा करतात, पण अद्यापही त्या मुलांना जे जिल्हा स्तरावर पोरांच्या खात्यामध्ये पैसे आपण टाकत होतो, आमचं सरकार होतं, आणि मुलं पंधरा ऑगस्टला नवीन ड्रेस घालून स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करत होते. या नतभ्रष्ट सरकारने हे संपूर्ण सेंट्रलाइज केलं, एकत्र करून टेंडर काढला कमिशनखोरीसाठी, आणि आज अजूनही पंधरा ऑगस्ट उद्या परवा आहे, त्या मुलांना ड्रेस मिळाला नाही. ही अवस्था आहे. भ्रष्टाचारामध्ये तर अखंड बुडालेला आहे. मला वाटतं की महाराष्ट्राचा इतिहास ज्यावेळेस लिहिला जाईल त्यावेळेस सर्वात भ्रष्ट, धोकेबाज, खोकेबाज सरकार म्हणून या सरकारची नोंद इतिहासात नोंद होईल. शिंदे सरकार म्हणजे सर्वात भ्रष्ट सरकार, सर्वात लुटारूंचं टोळी असलेलं सरकार तुम्ही त्या बुलढाण्यात अनुभवताय. मला फार काही जायची सांगायची बुलढाण्याच्या पत्रकारांना गरज नाही. विकासाच्या आणि सौंदर्यीकरणाच्या नावाखाली प्रचंड कमिशन घेऊन सुंदर फार्म हाऊस बांधले जात आहेत, हे या ठिकाणी आपल्याला नमूद करा. बरं, तेही बांधत असताना दुसऱ्याच्या जमिनी बळकवून बांधले जातात. स्वतःच्या जमिनीवर बांधलं तर आपण एखाद्या वेळेस समजू शकू, पण दुसऱ्याच्या जमिनी बळकवून कमिशन खोरीतून दादागिरी करून सत्तेची मस्ती अंगात साठवून लोकांना वेठीस धरण्याचं काम या राज्यामध्ये प्रत्येक हा खोकेबाज, धोकेबाज आमदार करतोय. हे महाराष्ट्राचं अपयश आहे की यश, हे महाराष्ट्रातील जनता बघते आहे.
आता बहिणीची आठवण झाली, भावाची आठवण झाली आणि ते पैसे कशासाठी देत आहोत हे अजितदादा पवार व्यवस्थितपणे मांडतात की तुम्ही आम्ही तुम्हाला पैसे कशासाठी दिले, तर ते घड्याळाचं चिन्ह दाखवून सांगतात की इथे ज्या चिन्हावर मतदान करायसाठी तुम्हाला पैसे दिले. अरे थोडी तरी महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभेल, संस्काराला शोभेल एवढं तरी सांभाळून बोला. म्हणजे बहिणींचं, लाडक्या बहिणींचं मत विकत घेताय तुम्ही आणि बहिणींना तुम्ही आमच्या महाराष्ट्रातील महिलांना अपमान करताय हे त्या वक्तव्यावरून स्पष्ट होतं. ज्यांनी स्वतःच्याच बहिणीला लोकसभेमध्ये बायकोला उभं करून पाडलं त्यांना लाडक्या बहिणीची आठवण येते. हे महाराष्ट्राचं यश आहे, हे आनंद आहे बहिणींचा, हे सगळे महाराष्ट्रातील जनता ओळखते. दुसरा हा ज्याला नाही माय ना ज्याला नाही बाप तो राणा, काय आता बोलावं त्याला. तो तर म्हणतो पैसे दिले नाही, आपला मत दिलं नाही तो पैसे परत घेईल म्हणतो. यांच्या बापाचे पैसे आहेत, सरकारच्या तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या टॅक्समधून आलेले पैसे आहेत, हे या घामाचे पैसे आहेत. सरकारच्या तिजोरीत काही यांच्याकडून पैसे गोळा होत नाही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून. ह्याने सांगितलं पैसे परत करू, परत घेऊ, म्हणजेच यांचा उद्देश या लाडक्या बहीण योजनेमागचा महाराष्ट्रातील माझ्या भगिनींना आता कळलेला आहे. मुद्द्यावर बोलत असताना इतका सीएला भ्रष्टाचार केलेला आहे की साधारणतः तिजोरीत पैसे नसताना सुद्धा कर्ज काढून पाच लाख कोटीचे टेंडर काढले गेले. समृद्धीपासून तर रिंग रोड पर्यंत M S R D C असेल, एम एम आर डी असेल, आणि या पाच लाख कोटीच्या टेंडरमध्ये हे तिघेही त्रिकूट मिळून, तिघांचंही त्रिकूट यांनी किमान तीस टक्के कमिशन घेतलेलं आहे, अबाऊ दिले आणि त्या तिजोरीची लूट केली. म्हणजे दीड लाख कोटी रुपये या पाच लाख कोटीतून या तीनही पक्षाच्या निवडणुकीसाठी घशात गेलेले आहेत. इतका प्रचंड भ्रष्टाचार या राज्यामध्ये. अनेक टेंडरची कामं काढतात आणि त्याला थांबवतात आणि त्याची किंमत डबल करतात. अशी अनेक उदाहरणं आहेत. खरं म्हणजे ते सांगायला तर मुंबईत आम्ही ते मांडत असतो नेहमी. आणि समृद्धी महामार्गाचं तर आपण समृद्धी कुणाची झाली, नाव कुणाचं झालं, समृद्धी कोणी केली हे महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. आजही अपघाताचे प्रमाण वाढत आहे, रस्ता निकृष्ट दर्जाचा झालेला आहे, गाडीचे टायर फुटतात, सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजनेचे टेंडर काढलेत. पहिले त्यासाठी काढलेला सुरक्षितेच्या उपायाचा टेंडर हा नऊशे कोटीचा होता, नंतर तो रद्द केला, पुन्हा त्याच टेंडरला अठराशे कोटी रुपये करून त्याची किंमत वाढवून दुसऱ्याला दिलं. म्हणजे भ्रष्टाचाराचा कळस या राज्यामध्ये.
संपर्क करा.